श्री गुरुचरित्र कथासार अध्याय तिसावा ब्राह्मणींचा शोक साधूंचा उपदेश या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केल्यास पतीविषयी वाटणारी चिंता दूर होईल पती सहवास लाभेल अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाय गणेशायनमह नामधारकांनी सिद्धांना विचारले महाराज श्री गुरूंनी पुढे कोणती लीला दाखवली ते म्हणाले श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरात राहत असताना त्यांची सर्वदूर कीर्ती झाली त्यांच्या दर्शनास येणाऱ्या भक्तांच्या इष्ट इच्छा पूर्ण होत असत आधी व्याधींनी गांजलेले लोक त्यांनी सांगितलेल्या उपायांनी बरे होत असत अशा प्रकारे श्री गुरूंच्या कृपा प्रसादाने अनेकांचे कल्याण झाले त्या काळात उत्तर देशातील माहूर गावात एक श्रीमंत ब्राह्मण राहत असत त्यांचे नाव गोपीनाथ ते व त्यांच्या पत्नी दत्तात्रेयांची उपासना करत असत त्यांची मुले जगत नव्हती म्हणून ती दोघे खूप दुःखी असत पुढे दत्तकृपेने त्यांना एक पुत्र झाले त्यांचे नाव दत्त असे ठेवण्यात आले गोपीनाथ व त्यांच्या पत्नी त्यांना लाडाकोडात वाढवले पाचव्या वर्षी त्यांची मुंज केली बाराव्या वर्षी त्यांचा विवाह केला दत्त व त्यांच्या पत्नी उभयंता एकाच वयाची होती ती दोघे सुंदर व सुलक्षणी होती दोघांचे एकमेकांवर अतिशय प्रेम होते सर्व काही सुखात आनंदात चालले होते पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते सोळा वर्षांच्या दत्तांना क्षयासारख्या दुर्धर रोग जडला त्यांना एकसारखा ताप येऊ लागला त्यामुळे अन्नपाणी रुचेना अशक्तपणाने ते अंथोरणाला खेळले घरच्यांनी त्यांच्यावर अनेक औषधोपचार केले पण उपयोग झाला नाही त्यावेळी त्यांच्या पत्नींनी त्यांची खूप सेवा केली पती भोजन करत नाहीत म्हणून त्याही अन्नोदक घेत नसत सासू सासरे बाहूबंध सर्वजण त्यांची समजूत काढत असत पण त्या कोणाचेही ऐकत नसत त्यांनी शृंगार टाकला आणि अहोरात्र पतींची श्रुसेवा करू लागल्या दत्तांना बरे वाटावे म्हणून त्यांच्या मातापित्यांनी पत्नींनी अनेक दैवी उपाय केले जप होम हवन ब्राह्मण भोजन नवस व्रताचरण असे सर्व काही केले पण तेही व्यर्थ ठरले व्याधी बळावतच गेली शेवटी वैद्यांनीही हात टेकले त्यांनी हे पुत्र वाचणार नाहीत असे स्पष्ट सांगितले भगवान दत्तात्रयांच्या कृपेने झालेल्या आपल्या एकुलत्या एक पुत्रांना अल्पायुष्य मरण येणार म्हणूनच त्यांचे माता पिता हवालदिल झाले त्यांच्या पत्नी रडू लागल्या सर्वांनी दत्तप्रभूंचा धावा केला त्यावेळी माता पितरांना दुःख करताना पाहून दत्तांनी त्यांचे सांत्वन केले ते म्हणाले आई बाबा तुम्ही शोक करू नका माझे भोग संपत आले आहेत तसेच जेवढा आपला ऋणानुबंध आहे तेवढाच काळ मी तुमच्याबरोबर राहणार आहे आता मला निरोप देण्याची वेळ आली आहे मला तुमची सेवा करायची होती पण ती इच्छा राहूनच गेली ते ऐकून दोघांनाही भडभडून बड़ आले त्यांना कवटाळून ती दोघे ओक्साबोक्षी रडू लागली दत्त म्हणाले तुम्ही माझ्यासाठी खूप कष्ट सोसलेत पण ते व्यर्थ ठरले मी होतो जनू। मी तुमचा वैरीच होतो जणू तुम्हाला जराही सुख दिले नाही माझ्याशी लग्न करून तुम्ही दैवहीन झालात आता तुमचे सौभाग्यही राहणार नाही म्हणून तुम्ही माहेरी जा ते ऐकून त्यांना मूर्छा चाली सावध झाल्यावर त्या म्हणाल्या ना तुमच्या वाचून जगण्याची मी कल्पनाच करू शकत नाही मीही तुमच्याबरोबरच येईन त्यांनी दुःखाने रडणाऱ्या सासू सासऱ्यांना धीर दिला म्हणाल्या चिंता करू नका अजूनही आशेचा किरण दिसतो आहे मी गाणगापुराच्या नृसिंह सरस्वती स्वामींचे महात्म्य ऐकले आहे आम्हा दोघांना तिथे पाठवा त्यांच्या दर्शनाने माझ्या पतींना नक्की बरे वाटेल साधूंच्या कृपादृष्टीने अनेकांना जीवदान मिळाल्याच्या चमत्कारिक घटना भारत वर्षात घडलेल्या आहेत म्हणून गोपीनाथ व त्यांच्या पत्नींनी महत सुनबाई गाणगापुरात आल्या तिथे एका धर्मशाळेत उतरल्या त्यांनी गावकऱ्यांकडे श्री चौकशी केली तेव्हा ते स्नानासाठी संगमावर गेल्याचे कळले पतींना सांगून संगमावर जावे असा विचार करून त्या बिराडी आल्या तो काय त्यांचे पती केव्हाच गतप्राण झाले होते प्रवासाची दगदग त्यांना सहन झाली नव्हती त्यांचा निष्प्राण देह पाहून त्यांच्या डोळ्यासमोर अंधार पसरला त्या हंबरड्या फोडून आक्रोश करू लागल्या जमिनीवर गडबडा लोळू लागल्या त्या उरात सुरी भोगसून जीव द्यायला उद्युक्त झाल्या होत्या पण लोकांनी धावत येऊन त्यांना आवरले बाया बापड्या त्यांचे सांत्वन करू लागल्या पण काही केल्या त्यांचा शोक थांबे ना देवा हे तुम्ही काय केलेत मी किती आशेने इथे आले होते पण तुम्ही मला निराश केलेत आता मी काय करू सासू सासऱ्यांना काय सांगू सौभाग्य प्राप्तीसाठी मी किती व्रते आचरली मंगळागौर पुजली पण सर्व व्यर्थ झाले देवी गौरी माझ्यावर रुसल्या चोरांनी माझे मंगळसूत्र लुटले कुठे गेले माझे पुण्य पती माझे प्राण होते तेच राहिले नाहीत आता जगून तरी काय करू हे प्राणनाथा मी पापिनी आहे इथे आणून मी तुम्हाला मृत्युमुखी लोटले आता तुमच्या विरहाने तुमचे माता पिता प्राणत्याग करतील अशा प्रकारे मी तीन हत्यांना कारणीभूत ठरेन लोक माझी निंदा करतील मला अपवित्र म्हणतील त्या असह्य होऊन रडत होत्या त्यांची केवलवाणी अवस्था पाहून लोकांनाही रडू येत होते तेवढ्यात त्या ठिकाणी जटा भस्म असे एक साधू आले ते त्यांना समजावून सांगू लागले म्हणाले साध्वी त्याप्रमाणेच सर्व घडत असते त्यामुळे तुम्ही कितीही शोक केलात तरी तुमचे पती जिवंत होणार नाहीत इथे जमलेल्या प्रत्येकालाच मरण आहे पक्ष्यांनी काही काळ एका झाडावर जमावे आणि चहूकडे पांगावे तसाच हा संसार आहे मग कोणाकोणाच्या जाण्याचे दुःख करणार सर्व प्राणी कर्मांच्या अधीन आहेत प्रत्येक जीव आपापल्या प्रारब्ध कर्मानुसार जन्मतो सुख दुःख भोगतो आणि मरतो आपले पूर्व कर्म भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका होत नाही ही, ही सर्व सृष्टी मायेने व्यापलेली आहे जन्मल्याबरोबर नाती गोती जोडली जातात संबंध निर्माण होतात मृत्यूनेत्यावर पडदा पडतो जाणाऱ्याशी जशी भावनीयकता जोडली गेलेली असते त्या प्रमाणात मागचा दुःख करतो हा संसार स्वप्नासारखा आहे सतत भ्रमिष्ट करणारा आहे चंचल आहे यात प्रत्येक गोष्ट काळाच्या ओघात विनाश पावत असते कोणी अल्पायुष्य मरतो तर कोणी दीर्घायुष्य ठरतो काळ देवादिकांनाही सोडत नाही तिथे मनुष्याची काय कथा का यापूर्वी तुमचे अनेक जन्म झाले आहेत तेव्हाही तुम्ही कोणाच्या तरी पत्नी होतात मग त्या जन्मातल्या पतींची आठवण काढून तुम्ही आज रडता काय नाही ना, ना मग आताही रडू नका पंचमहाभूतांच्या संघाताने बनलेला हा देह मलमूत्राचे आगार आहे यातून प्राण गेला की हाच देह दुर्गंधीने भरलेले जड द्रव्य बनतो याचा कसला मोह धरता तुम्ही कोण आहात कुठून आला आहात तुमचे वास्तविक स्वरूप कसे आहे याचा नीट विचार करा इथे आपणच आपले हित साधायचे आहे त्याशिवाय या भवसागरातून सुटका नाही ते ऐकून त्या साध्वींचा शोक काहीसा कमी झाला त्यांनी त्या साधूंना वंदन केले व म्हणाल्या महाराज माझा उद्धार करा या भवसागरातून तरुण जाण्यासाठी मला मार्ग दाखवा तुम्ही सांगाल तसेच मी वागेन अशा प्रकारे श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय तीस समाप्त होत आहे धन्यवाद